बोला, तुमची वेट लॉस जर्नी सांगा. क्लास कधीपासून जॉईन केला, आधीचा थोडक्यात 3-4 मिनिटात आटपायचं आहे.
नाव चारुशिला फलटणे. मी तळेगाव दाभाडेमध्ये राहते. मी 19 नोव्हेंबरपासून ताईंचा क्लास जॉईन केला होता आणि आधी ताईंच्या मेथड्स थोड्या फॉलो केल्या होत्या आणि त्याच्यानंतर मी एक्सरसाइज ते चालू केलं. मला त्याने खूप फरक पडला ॲक्च्युली. फॅट लॉस पण झालं आणि जे मला वेट लॉस करायचं होतं ते पण झालेलं आहे. आता मी कॉन्स्टंट वरती आहे. माझं आधी 61 होतं वेट आणि आता 53च्या आतच असतं. तर ते मला वाढून नाही द्यायचंय म्हणून मी जे कॉन्स्टंट ठेवायचंय म्हणून मी एक्सरसाइज करते आणि जे ताईंच्या मेथड आहेत त्याच फॉलो केल्या. मला आधी कामाचा खूप कंटाळा यायचा, म्हणजे सकाळी आपलं स्वयंपाक बनवायचा वगैरे, घरातले कामं करायचे, त्याच्यानंतर मला असं काही उत्साहच वाटत नव्हता. पण जे एक्सरसाइज आणि योगा त्याच्यामुळे ना खूप फरक पडलाय. आणि माझं थोडं जरी बाहेर म्हणजे ट्रेकिंगला वगैरे जरी गेलं तरी खूप पाय दुखायचे, खूप पाय दुखायचे. पण मला ह्या एक्सरसाइजचा इतका फायदा झाला की म्हणजे मी ट्रेकिंगला जाऊन आल्यावर सुद्धा घरातले सगळे कामं करू शकते. पडलाय मला त्याचा. एवढंच नाही.
ओके, छान. करुणाताई.
मलाही आता ऑक्टोबरमध्ये एक वर्ष होईल ताईंचा क्लास जॉईन करून. मला इश्यू आहे, माझे पिरियड्स आले की थांबायचे नाही, तर त्याच्यासाठी डॉक्टरांनी मला वेट लॉस करायला लावलं. तेव्हाच मग युट्यूबला ताईंचा एक व्हिडिओ बघितला आणि ताईंचा ग्रुप जॉईन केला. त्याच्यानंतर मग मी एक्सरसाइज क्लास जॉईन केला. तर वर्षभरापासून मला जो थकवा जाणवत होता तो जाणवत नाही. पहिले खूप थकवा जाणवायचा, कारण माझं हेवी ब्लडिंग व्हायचं, क्लोट, मला कुठल्याच कामाला एनर्जी राहायची नाही. मग त्या एक्सरसाइजच्या क्लासपासून आणि थोडं असं दोघांचं कॉम्बिनेशन मध्ये बरी आहे, अजून व्यवस्थित पूर्ण झालेली नाहीये. त्याच्यामुळे मी माझा हा क्लास माझा कंटिन्यू आहे. पण मग जेव्हा तुम्ही सातत्य ठेवाल तेव्हाच तुम्हाला त्या गोष्टीचा फरक पडेल. आता ह्या बायकांचा जो मेन प्रॉब्लेम पिरियड्सचा असतो, गर्भपिशवीचा असतो, तर त्याच्यासाठी बायकांनी काम आणि एक्सरसाइज ही दोन गोष्टी वेगळ्या आहेत. आपण काम केलं म्हणजे आपली एक्सरसाइज झाली असं नाहीये. त्याच्यामुळे एक्सरसाइज ही करणं गरजेचंच आहे आणि ती सगळ्यांनी करावी असं मला वाटतं. आणि याच्यामध्ये माझं थोडं फॅट लॉस पण झालं आणि एनर्जी एक्सरसाइजमुळे चांगली. जॉईन नाही केला तर मला खूप त्रास होतो. करत नाही त्या दिवशी.
मैत्रिणी भेटत नाहीत म्हणून त्रास होतो जास्त.
मैत्रिणी भेटत नाही मला. तो त्या दिवशी काही कारण असेल तर त्या दिवशी खूप आठवण येते क्लासची.
नाही, शाळेमध्ये कसं असतं लहानपणी, अरे अभ्यासात इंटरेस्ट नसतो पण मैत्रिणीसाठी आपण जातो.
हो.
बरं चला तिला भेटायचं आहे, म्हणजे एक ग्रुप आपला असतो तयार होतो, मग कसं अभ्यासात पण इंटरेस्ट यायला लागतो. तसं इथे काही झालेलं आहे, बरेच जणी बऱ्याच दिवसापासून येतात.
हो हो.
आणि मेन म्हणजे काय, सातत्य ठेवणं गरजेचं आहे. आणि डॉक्टरांनी सांगितल्यावर करण्यापेक्षा आपण स्वतःहून आपल्या हेल्थकडे लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे फक्त वेट लॉससाठी आपल्याला व्यायाम नाही करायचे, हां, आपल्याला एक हेल्दी लाईफस्टाईल पाहिजे, तर व्यायाम हा शरीराला गरजेचा आहे. कारण आपण कसं वेगवेगळ्या प्रकारचे व्यायाम करतो, योगासनं करतो आणि वेगवेगळ्या सगळ्या ॲक्टिव्हिटी. आता बाहेर तुम्ही बघणार की जुंबा तर जुंबाच असतं, मग ते हप्त्यातून 3दाच असतं आणि फीस तर भरपूरच असते त्याची जुंबा क्लासेसची. ठीक आहे, योगा तर योगाच असतं, मग तिथे एक्सरसाइज नसतं. जिममध्ये घेणार तर योगा नसणार, तिथे व्यायामच असणार. इथे आपल्या ऑनलाईन ह्याच्यात आपण सगळ्या प्रकारचं घेतो, वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज किंवा त्याच्यानुसार मी प्लॅन केलेलं आहे, त्याच्यामुळे ऑल ओव्हर बॉडीला आपल्याला सगळ्याचेच बेनिफिट होतात. छान. सुरेखाताई.
सर्वांना पहिल्या मी माझं नाव सुरेखा शिंदे, मी इथून बोलते. तर सगळ्यात मी नीताताईंचे पहिल्यांदा आभार मानेल की त्यांनी हा एवढा फॅट लॉस मोटिवेशन हा जो ग्रुप तयार केला आणि आमच्यासारख्या ज्या फॅटी किंवा जे म्हणजे ज्या रुग्ण असतील किंवा ज्या महिला आहेत ज्या घरी बसून <laughs> फार मला असं काही बोलता येत नाही, पण थोडंफार बोलते तुम्ही.
कशाला? मी पण फॅटच होती.
हा, तर नाही आमच्यासारख्या फॅटीच म्हणू शकते, कारण कसं ना जेव्हा फॅट्स वाढतात ना तेव्हा खरंच आपल्याला गरज आहे.
हां, तेव्हा मस्करीत घरातलं कोणतरी जवळ जाडी म्हणूनच बोलतं आपल्याला ना, म्हणजे आपली आई बोलणार, बहीण बोलणार, ते आपल्याला नावाने नाही मारत, हे जाडे हे कर, असं हाक मारतात.
कारण हा, हा, आपल्याला बोलतात ना की बाबा असं, हा, तोपर्यंत जाणीव होत नाही त्या गोष्टी की शरीरात आपल्या वाढत चाललंय वजन.
हां,
आणि एकदा का कोणी जाणीव करून दिली की मग आपल्याला हो, आणि शरीरात त्रास पण भरपूर होतात कारण हा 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 तर असं आहे.
आणि घरातले बोलल्यावर एवढं काय लागत नाही हो मनाला.
नाही कधी कधी मिस्टर पण चिडवायचे ना की असं, म्हणून त्याच्यामुळे थोडंसं कधी कधी वाटायचं की असं का म्हणून. मी तर त्यांनी हे जेव्हा मी बघितलं युट्यूबला त्यांचा चॅनल सर्च करून की मला असं वाटलं की आपण जॉईन करूया आणि साधारण नोव्हेंबर एंडिंग मध्ये मी क्लास जॉईन केला, तेव्हापासून आतापर्यंत माझी जर्नी चालू आहे.
बरोबर.
आणि या जर्नीमध्ये असं आहे की माझं वेट लॉस जे आहे ते 76 होतं लास्ट इयर जानेवारीमध्ये, आता माझं 68 आहे, म्हणजे ऑलमोस्ट वजन कमी झालेलं आहे आणि इंचेस पण भरपूर लॉस झालेले आहेत. आणि सगळ्यात महत्वाचं की मी सर्व महिला इच्छेल की प्रत्येकाने हे करावं. एक्सरसाइज ही मस्ट आहे आपल्या बॉडीसाठी, कारण आपल्याला कसं असतं ना, जेव्हा आपलं वय वाढत वाढत जातं तेव्हा आपल्याला या गोष्टी लक्षात येतात की आपल्या शरीरात काहीतरी विचित्र आजारपण किंवा या गोष्टी आपल्याला जाणवत राहतात. म्हणून ते होऊ नये ह्याच्यासाठी सुद्धा हे करणं फार गरजेचं आहे. आणि माझी वेट लॉसची जर्नी नीताताईंबरोबर खूप छान झाली. माझ्या मैत्रिणी आहेत, करुणाताई आहेत, चारुशीलाताई आहेत, सर्वजणी आहेत, त्यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद, कारण त्या पण एक एनर्जेटिक आणि मोटिवेट करतात सर्वांना एकमेकींना की बाबा हा, त्याच्यामुळे अजून छान वाटतं ग्रुपमध्ये यायला. तर मी असं बोलेन की सगळ्यांनी आपला हा क्लास नक्की जॉईन करावा. नीताताईंचे परत मनापासून खूप खूप धन्यवाद. Thank you ताई.
Thank you, छान सांगितलं. जरा याच्यातून लॉग आउट करते, व्हिडिओ स्टॉप होत आहेत, मोबाईलमध्ये लॉग इन करते. हा.
मी पायल रोडे. मी ताईंचा ग्रुप जॉईन केला होता जानेवारीमध्ये, तेव्हा माझं वेट होतं 82 किलो आणि आता मला 8 महिने, आता माझं वेट आहे 70 kg. त्याचप्रमाणे माझे इंचेस सुद्धा भरपूर असे लॉस झाले. आधी 43 इंचेस होते पोटाचा घेर, आता तो 35 झालाय. त्यामुळे नीताताईंचे मी खूप खूप आभारी आहे. त्याचप्रमाणे मी आधी सुद्धा हर्बल लाईफ प्रोडक्ट सुद्धा घेतले होते, त्याच्यामुळे माझे वेट अजून गेन झाले होते. तर मी असंच बघता बघता नीताताईंचा व्हिडिओ बघितला युट्यूबवर, तर मला नीताताईंचे व्हिडिओ आवडले आणि मी त्यांना व्हॉट्सअपला मेसेज केला. त्यांनी मला ग्रुपमध्ये ऍड केलं आणि त्याच दिवशीपासून मी एक्सरसाइजचा क्लास सुद्धा जॉईन केला. नीताताई खूप छान प्रकारे एक्सरसाइज घेत असतात, त्यामध्ये वेगवेगळे सुद्धा प्रकार असतात, जसे की झुंबा, योगा, प्राणायाम आणि शेवटी मेडिटेशन. त्यामुळे मला फार असा फायदा झाला. जो दिवसभराचा आळस होता तो सुद्धा निघून जातो आणि असं वाटत नाही की आपण किती काम केलं तरी थकलो पण असं वाटते, थकलो नाही असं वाटते. त्यामुळे मी नीताताईचे खूप खूप आभारी आहे. आणि जे कोणी हर्बल लाईफ प्रोडक्ट घेत असेल त्यांनी घेऊ नये, कारण की मला याचा फार अनुभव आला आहे. कारण की माझे 30,000 हे वेस्ट गेले आहे आणि त्याचा काही फायदा नाही आहे. त्यामुळे सगळ्या सखींना सांगते. धन्यवाद.
वैशाली निंबाळकर ताई, बोला तुमचा अनुभव.
मी वैशाली निंबाळकर पुण्यावरून आहे आणि मी 26 ऑक्टोबर 2023 ला ताईंचा क्लास जॉईन केला.
ताईने तारीख पण लक्षात ठेवली आहे, 26.
आणि एक वर्ष आता मला कंप्लीट होते 4 आठवड्यात 15 झालेच, म्हणजे आता कंप्लीट झालं. आणि
माझे 10 किलो कमी झालेलं आहे. पहिल्यात म्हणजे माझी इम्युनिटी पॉवर जास्त वाढलेली आहे. दिवसभर मी काम करते. मला एक काम केलं का मी झोपायचे पूर्णपणे. आता दिवसभर माझं काम चालू असतं, कसलाही आराम मला भेटत नाही. जास्त ते मला महत्वाचं लय झालेलं आहे. कंटिन्यू माझं काम असतं तरी मला काही थकवा जाणवत नाही. योगा आणि ह्याने वर्कआउटने खूप मला फायदा झालेला आहे काम. आणि पहिलं गोष्ट म्हणजे मला दम जास्त लागायचा. थोडा एक जिना चढला तरी दम लागायचा. तो दम पूर्णपणे थांबलेला आहे. छाती दुखायची मधून, ते पण थांबलेलं आहे. बाकी एकदम चांगलं व्यवस्थित चालू आहे. आणि एक वर्ष झालं मला काही प्रॉब्लेम नाही आता.
व्हेरी गुड, छान.
ताईंचं खूप खूप आभार आणि सगळ्या ग्रुपचे, सगळ्या मैत्रिणींचे माझ्या खूप खूप धन्यवाद.
सगळ्यात महत्त्वाचं आहे की घरात आहे, घरात ऑनलाईन आहे आणि जॉईन करायचं काम सोडून. नाही तर बायकांचं कसं असतं, अरे चल एवढ्या वेळात हे काम तर होईल माझं, हे करण्यापेक्षा हे काम होईल.
हा. नाही, आता कसं आहे, इथून क्लास संपल्यानंतर दिवसभर चालू राहतं आणि आता सीझन आहे ना, त्यामुळं कुणाला नाही म्हणता येत नाही.
बरोबर. हां हां.
म्हणजे हा द्या बाबा, आमचा एवढा हाय सीझन आहे, द्या, सण आलाय, करावंच लागतंय. नाही म्हणून चालत नाही, चालूच राहतंय.
बरोबर. छान छान छान. अजून कोणाला स्वतःची जर्नी शेअर करायची आहे जे नवीन आहेत, 1-2 महिन्यात ज्यांना चांगला अनुभव वाटला? रुचिताताई, गंगाताई, हां बोला ना. एक मिनटं जरा, एक मिनटं थांबा ना, पावसाचा खूप आवाज येतोय मला. आली मी, बोला.
एक बोलायचं होतं ताई. व्हिडिओ बंद आहे ना?
कोण बोलताय? चालू आहे, चालू आहे.
माझं नाव गंगा सागर, मी मुंबईवरून बोलते. आणि मला खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम होते घरातल्या, म्हणजे अशा घटना घडलेल्या आहेत की त्यामुळे मला खूप प्रॉब्लेम होते. झोप नाही यायची, भीती वाटायची आणि जेवण नाही यायचं, मी रात्रभर झोपायची नाही, दिवसभर झोपायची. खूप प्रॉब्लेम होते मला. अशक्तपणा एवढा होता ना, तर म्हणजे मी दिवसभर झोपून राहायची, रात्रभर नाही झोपायची, दिवसभर झोपून राहायची. आणि भांडे जर घासले तर मला धुवायला नाही यायचे, म्हणजे असे एवढे प्रॉब्लेम होते. तर आता मी ताईचा जॉईन केल्यामुळे ना की मला रात्री झोपायला येते. आणि ॲक्च्युली मला खूप भीती वाटायची झोपल्याच्या नंतर आणि आधी चक्कर यायची.
व्हर्टिगो.
आता मी सगळे प्रॉब्लेम, हां, मला आता ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले माझे. मला झोप येते, भूक पण लागते आणि व्यवस्थित जेवते पण. आणि काम योगा झाल्याच्या नंतर मी दिवसभर काम करते. माझे मुलंच म्हणतात की तू आता थोडा आराम कर, खूप झालं म्हणते आता काम करून. आणि पहिली म्हटलं तर भीती थोडी गेलेली आहे, तरी पण मी किती किती महिने घराच्या बाहेर नाही निघत होते. बाहेर पण नाही ना, पण आता थोडी भीती पण
भीती कशामुळे वाटायची पण असं काही घडलेलं? सांगण्यासारखं असेल तर सांगा.
म्हणजे असं नाही, मी कधीतरी तुम्हाला मी सांगेल.
ओके, ठीक आहे.
त्याच्यामुळे मला खूप भीती वाटायची.
काय हरकत नाही.
झोपीमध्ये पण भीती, खूप भीती. झोपत नाही मी रात्रभर भीतीमुळे. आता मी झोपते.
आता लागते ना झोप?
हा, झोप लागते. आणि कमजोरी पण माझी खूप गेलेली आहे. मी पहिलं सांगितलं ना, भांडे घासले तर मी भांडे धुवू शकायचे नाही असं. आणि तेवढं केलं मी लगेच झोपून द्यायची. दिवसाला पण, रात्री नाही झोपायची. पण आता मी पूर्ण काम करते. आणि माझं म्हणजे कसं पहिलं एक्सेलचे मला डबल एक्सेलचे कपडे लागायचे, आता एक्सेलचे लागतात कपडे. आत्ताच माझा बर्थडे झाला ना 19 तारखेला, तेव्हा शॉपिंग केली. माझा मुलगा म्हटला हिची शॉपिंग जास्त करू नको, अजून वजन कमी होणार, कुठे एवढे कपडे घेणार.
छान, छान. घरातले असे बोलले की अजून चांगलं वाटतं ना?
हा. आणि मला सर्वजण म्हणायचे, म्हणजे मी पहिला घरी पण क्लास चालू जॉईन केला होता. घरी क्लास म्हणजे घ्यायची, म्हणजे एक्सरसाइज वगैरे करायची ना, एक महिना झाला तर मला खूप चक्कर यायची, म्हणजे खूप चक्कर यायची. मी डोळे सुद्धा उघडले ना, सगळं घर फिरायचं.
म्हणजे ऑनलाईन क्लास जॉईन केलेला आधी तुम्ही?
त्या नाही नाही, बाजूला होता क्लास.
ऑफलाईन जायचे असे?
हा, तर 2 वेळा मला माझा असं झालेलं.
हां.
एक महिना झाला ना, वजन कमी झालं तर मला चक्कर यायच्या, खूप चक्कर यायचे. मी डोळे जरी उघडले ना, पूर्ण घर फिरायचं. मी दिवस रात्र डोळे बंद करून पडायचे. पण आता मी एक महिना 1.5 महिना व्हायला आला असं, तर आता अजिबात मला असं काहीच इश्यू झालेला नाही. आणि छान वाटतं ते. फक्त ताईची फक्त एक स्माईलवालीचा व्हिडिओ बघितला होता असा केलेला, त्याच्यावरून समजलं की हे ताई माझ्यासाठी झालेले आहेत, योगा केलेले.
WhatsAppला आहे तो फोटो, WhatsAppला माझ्या.
नाही नाही, ते व्हिडिओ मध्ये पण एक असा आहे.
आहे, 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 कुठेतरी लावलेलं आहे आणि WhatsAppला पण लावलेलं आहे.
हा आहे. तर मला असं खूप मी बोलली ना व्हिडिओच्या अगोदर मला ताईची म्हणजे चेहरा आवडला. मी म्हटलं ह्या ताई माझ्यासाठी झालेले आहेत. मग मी व्हिडिओ बघितला, 3 महिने बघितले व्हिडिओ. आणि त्याच्यावरती मी नंतर मी डिटॉक्स ड्रिंक घेतलेला, ते लेमन ग्रासचा. त्याच्यामुळे मला एवढा फरक पडला, त्या शिंका वगैरे यायच्या ना मला, एलर्जी होती, तर त्याच्यामध्ये मला खूप फरक, म्हणजे माझ्या गोळ्या पॉकेटच्या पॉकेट आपली झाल्याच पाहिजे माझे.
हां.
त्याच्यामुळे मला खूप फरक झाला, एवढा फरक झाला ना की मला एकही गोळी घ्यायला लागली नाही आतापर्यंत. मी एवढा पावसाळा गेला त्याच्यामध्ये एकही गोळी घेतली नाही, डॉक्टरकडे पण नाही गेली मी.
छान.
त्याच्यामुळे ताईचे ना पहिलं म्हटलं खूप खूप धन्यवाद.
Thank you. तुम्ही पण प्रामाणिकपणे मेहनत करताय, स्वतःवरती लक्ष देताय, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा
आणि आपलं ऑनलाईन असल्यामुळे कसं घरात राहून करता येतं. बाहेर जायचं म्हटलं तर जायला वेळ लागतो, परत यायला वेळ लागतो, घरात परत मॅनेज करावं लागतं सर्व. तर ऑनलाईन असल्यामुळे खूप बरं पडतं असं मला वाटतं. मला पण फायदा होतो आहे, तुम्हाला पण फायदा होतो आहे. छान, मस्त. असंच सातत्य ठेवा, हळूहळू सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. अजून कोणाला सांगायचं आहे स्वतःहून? ओके, बाकी सगळे आता नवीन जॉईन झालेले आहेत, ते नंतर सांगतील आपला अनुभव. सरिताताई, तुमचा काय अनुभव? 2 महिने झाले ना तुम्ही पण येताय क्लासला? हा, बोला, जे काय असेल ते बोला, काय हरकत नाही.
काय नाही, वेट 2 किलो कमी झालं माझं.
बरोबर. वय काय आपलं?
आणि 55.
50च्या पुढे. ओके, वयानुसार थोडं हळूहळू होणार, हळूहळू हालचाल करायची आपल्याला.
हो, हा, हळूहळू चालू आहे आणि इंचेस केले बरेच.
हां.
म्हणजे पहिले जे ड्रेस वगैरे होते आता व्हायला लागले, होत नव्हते.
छान छान छान.
आणि फ्रेश वाटतं आता मला.
चांगलं आहे, चांगलं आहे.
थकवा थकवा जाणवायचा. हा, किचन जवळ उभी राहिली का खूप पाय दुखायचे, आता ते पण कमी झाले, गुडघे वगैरे.
बरोबर. किचन काही सुटत नाही ना बायकांचं आपल्या.
नाही. आणि नाही ना, आणि मला जो त्रास होता ताई.
बाकीची बाकीची कामं कोणाला तरी केली तरी किचनमध्ये आपल्याला जेवण बनवायलाच लागतं ना, आणि जेवण आपण आपणहून बनवलेलं वेगळं असतं.
हो. आणि मला जो त्रास होता ताई, सर्दी शिंका, तो पण कमी झाला बऱ्यापैकी.
ओके, रोगप्रतिकारक शक्ती वाढली तुमची. छान छान, मस्त.
प्रतिकार शक्ती वाढली थोडीशी. त्याच्यामुळे मी आता क्लास चालूच ठेवला.
ताई पण कुठे गेल्या, प्रॉब्लेम असेल कुठे गेल्या तरी परत रिजॉईन होतात 4-5 दिवसांनी. छान, असं सातत्य ठेवा.
हो, त्याच्यामुळे थोडं नाही तर अजून गेलं.
हो हो हो.
Thank you ताई.
तर घरात मोठे असल्यावर काय आपल्याला सगळंच बघायचं लागतं ना, सासरचं, माहेरचं, गावचं, सण सूद, हे आलंच.
जावं जावं लागतं ना इकडे तिकडे.
चालेल, सातत्य ठेवा. चालेल, thank you सगळ्यांनी आपापला अभिप्राय दिला.
हो, सातत्य आणि क्लास. बरं.
हे सांगण्याचं विचारण्याचं कारण म्हणजे जे नवीन लोक आहेत त्यांना सुद्धा एक मोटिवेशन येईल. आणि मेन म्हणजे सातत्य आहे. आता बघितलं असेल की प्रोडक्टने इफेक्ट तुम्हाला मिळणार, मॅजिक दिसणार, पण ते मॅजिक नंतर मॅजिक ते प्रोडक्ट खाईपर्यंतच असतं आणि ते प्रोडक्ट बंद केल्यावर ते मॅजिकचा दुष्परिणाम पण आपल्या शरीरावरती होतो. तर आपल्याला नैसर्गिक पद्धतीने जायचं असेल तर मेन म्हणजे योगा, एक्सरसाइज हे फार गरजेचं आहे. त्याच्यात व्हेरिएशन असले पाहिजे. आता घरी पण आपण करतात बरीच लोकं, पण एकच एक करत राहिलं ना आपण तरीसुद्धा वेट हलत नाही, ते स्टक होतं.
हो, तुमचे व्यायाम छान.
सगळे प्रकार वेगवेगळे करत राहणं गरजेचं आहे. म्हणजे कधी योगा केला, कधी व्यायाम केला, कधी कार्डिओ केला, कधी जुंबा. आपल्या क्लासमध्ये कसं हे सगळं त्या रीतीने आपण डिझाईन केलेलं आहे, त्या रीतीने मी घेते. परत कधी नॉलेज वाढवण्याकडे आपण लक्ष देतो. शनिवारचा एक प्रश्न उत्तर असतो आपला, त्यातून बऱ्यापैकी आपल्याला नॉलेज वाढते. जो तो आपापला अनुभव सांगतो, आपल्याला पण बऱ्यापैकी तुम्हाला नॉलेज असते, तुमची नॉलेज शेअर होते. ओके, thank you सगळ्यांना.
छान वाटलं.
असंच सगळ्यांनी वेट लॉस जर्नी सुरू ठेवा, स्वतःला मेंटेन ठेवा. नेक्स्ट टाइम बाकीच्यांनी सांगायचं आहे आपला अनुभव.